महाराष्ट्रात महायुतीचा आणि भाजपचा मोठा पराभव झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी आपला उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची खेळी खेळून नेमकं काय त्यांना साध्य करायचं आहे या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहत आहात आधार विश्लेषण. तर ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये भाजपला आणि महायुतीला 45+ जागा मिळतील हा फॉर्म्युला ज्या पद्धतीने अनेक महिन्यांपासून चर्चेत होता व देवेंद्र फडणवीसांनी एक विडाच उचलल्यासारखं काम करायला सुरुवात केली होती. नरेंद्र मोदीच्या अनेक सभा महाराष्ट्रामध्ये झाल्या, इतकं झाल्यानंतर सुद्धा भाजपला आणि महायुतीला मोठं अपयश आलं आणि त्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याकडे स्वीकारून उपमुख्यमंत्री पदातून आपल्याला मुक्त करा अशी जी मागणी केली आहे त्यामागे नेमकी काय चाल असू शकते? खरं तर महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्ष म्हणजे देवेंद्र फडणवीस हा जो शिक्का लागला होता अनेक वर्षांपासून, कोणताही निर्णय घ्यायचा असेल तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस जे ठरवतील तेच वरिष्ठ त्याची अंमलबजावणी करायची अशा पद्धतीने जो काम चालला होता त्याला आता कुठेतरी खीळ बसणार आहे. किंबहुना देवेंद्र फडणवीसांची सूत्र सुद्धा बदलली जाऊ शकतात आणि त्याचीच चाहूल कदाचित देवेंद्र फडणवीसांना लागली असावी. म्हणून कुठेतरी आपल्याबद्दल सहानुभूती तयार व्हावी किंवा आपण जर निष्क्रिय ठरलो तर त्याची जबाबदारी सुद्धा स्वीकारायला आपण तयार आहोत, समर्थ आहोत, कुठेही मागे पडत नाहीत असं त्यांना कदाचित वरिष्ठांना आणि मतदारांना सुद्धा दाखवून द्यायचं आहे. त्यासाठी देवेंद्र फडणवीस ही खेळी तर खेळत नाही ना. त्यानंतर दुसरा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जर आपण बघितला तर या मोठ्या पराभवातून जर आपल्याला बाहेर यायचं असेल तर आपल्याकडे उपमुख्यमंत्रीपद नसलं आणि या सरकारमध्ये जर आपण सामील नसलो तर पुन्हा ज्या पद्धतीने मराठा आंदोलन जरांगे पाटलांनी आवाहन केलं होतं की पुन्हा माझं उपोषण चालू असणार आहे की जोपर्यंत आरक्षण मिळत नाही, त्यामुळे ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्यात आलं होतं विशेषतः मराठा समाजाकडून, त्यातून जर त्यांना आपली सुटका करून घ्यायची असेल तर आता 6 ते 7 महिने फक्त विधानसभेला शिल्लक आहेत आणि त्यावेळेला जो आपल्यावर आक्रोश, जो आपल्यावर आरोप होतो तोच जर आपण या सरकारमध्ये नसलो तर कदाचित देवेंद्र फडणवीसांना केलं जाणारं टार्गेट हे दुसरीकडे जाऊ शकतं. त्यामुळे त्यातून सुटका करण्यासाठी सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी ही खेळलेली चाल असू शकते. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जर बघितला तर देवेंद्र फडणवीसांना दिल्लीच्या राजकारणात जाण्यामध्ये कधी इंटरेस्ट नाही, त्यांना महाराष्ट्रातच राजकारण करायचं आहे, महाराष्ट्रातली सूत्रच आपल्याकडे ठेवायची. त्यामुळे ही जर खेळी खेळली नाही, आपण जर जबाबदारी स्वीकारली नाही तर आपल्यावर अनेक टीका होण्याची शक्यता आहे. त्या उलट जर आपण राजीनामा देण्याची जर ही खेळी केली तर आपल्याबद्दल पक्षात आणि मतदारसंघात आणि महाराष्ट्रामध्ये एक प्रकारची सहानुभूती आपल्यावर तयार होईल. ज्या प्रकारे अनेक आरोप झाले आहेत की सत्तेसाठी देवेंद्र फडणवीस काहीही करतात, तो आरोप जर त्यांना खोडायचा असेल तर त्यांच्यासाठी अत्यंत उत्तम चालून आलेली संधी आहे आणि त्याचं सुद्धा सोनं देवेंद्र फडणवीस करण्याच्या प्रयत्नात दिसत आहे. त्यानंतर शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांना उपमुख्यमंत्रीपद आता हे फक्त 6 महिने शिल्लक आहेत. त्यामुळे 6 महिन्यापूर्वीच जर आपण याचा राजीनामा दिला, आपल्या वरिष्ठांची आणि मतदारांची आणि महाराष्ट्राची जर सहानुभूती मिळवली आणि आपल्याकडे भाजपची जी सर्वे सर्व महाराष्ट्राची सूत्र आहेत तीच जर आपल्या हाती राहिली तर पुन्हा एकदा भाजप जर सत्तेत आला तर आपल्याला मुख्यमंत्रीपदाची संधीसुद्धा मिळू शकते. त्यामुळे 6 महिन्यांचा लोभ न ठरता त्याला योग्य वेळीस म्हणजे आत्ताच जर त्याला रामराम ठोकला तर येणारा काळ आपला हा चांगला असू शकतो. ही रणनीती देवेंद्र फडणवीसांनी नक्कीच आखली असावी. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला व आपल्याला काय वाटतं, देवेंद्र फडणवीसांनी खेळलेली खेळी या मुद्द्यांवरच आधारित आहेत का? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.